Geo Marathi, ते धडक ते धडक.
काय मग मित्रांनो, चमचमीत पार्टी करून आज धगाडा उडवायचा बेत आखताय? तर मग देशी आणि अस्सल गावरान कोंबडा असल्याशिवाय पार्टीला मजा कसली? देशी आणि अस्सल गावरान कोंबडा खरेदीसाठी विट्यातील श्री महालक्ष्मी गावरान पोल्ट्री फर्मला आजच भेट द्या. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता कुस्ती तालीम शेजारी, भाळवणी रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
करून अर्पण तुला समर्पण, घरात घरपण मी आज पाहिले, मी पाहिले. ऋणानुबंधात गीत गंधात मी आनंदात आज गाईले, मी गाईले. दिसवाटे वेगळा अन लागे कालळा, हे वेडे मन माझे पुरतेच भाळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले, मन जुळले.
विट्यातील फोटो स्टुडिओची फोटोग्राफी क्षेत्रात नागरिकांना अचंबित करणारी कामगिरी. विट्यात नव्याने उभारलेल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या समर्थ फोटो स्टुडिओकडून ही गजब कामगिरी. लग्नानंतर अवघ्या तीन तासातच डॉक्टर वधूवरांना दर्जेदार फोटो अल्बम देण्याची समर्थ स्टुडिओची अविश्वसनीय कामगिरी. लग्न सोहळ्यातच वधूवरांच्या हातात लग्नातील फोटोचा प्रिंट केलेला अल्बम आल्याने अनेकांनी व्यक्त केले आश्चर्य. लग्नादिवशीच डॉक्टर वधूवरांना दर्जेदार क्वालिटीचा अल्बम देणारा समर्थ फोटो स्टुडिओ ठरला महाराष्ट्रातील पहिला स्टुडिओ.
सुप्रसिद्ध फोटोग्राफर नाना लिपारे यांची विट्यात उभारलेल्या अत्याधुनिक स्टुडिओच्या माध्यमातून जबरदस्त कामगिरी. या मोठ्या कामगिरीसाठी समर्थ फोटो स्टुडिओच्या तब्बल बारा अनुभवी सहकाऱ्यांची महत्त्वपूर्ण भूमिका. लग्नादिवशीच तत्पर सेवा देऊन नवा इतिहास घडवणाऱ्या समर्थ फोटो स्टुडिओचे सर्वत्र कौतुक. ढवळेश्वर गावचे सुपुत्र दशरथ शंकर किर्दत यांचे चिरंजीव डॉक्टर शुभम किर्दत आणि मंगरुळ गावचे सुपुत्र कैलासवासी संजय श्रीरंग शिंदे यांची कन्या डॉक्टर रागिणी शिंदे यांचा विवाह सोहळा रविवार सोळा जून दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. आणि याच विवाह सोहळ्यादरम्यान खानापूर तालुक्यातील सुप्रसिद्ध फोटोग्राफर नाना लिपारे यांनी फोटोग्राफी क्षेत्रात मोठी क्रांती घडवून आणली. लग्न सोहळा सुरू असतानाच डॉक्टर वधूवरांच्या हातात आपल्याच लग्नातील फोटोचा प्रिंट केलेला अल्बम आल्याने वधूवरांसह त्यांच्या नातेवाईकांनी आश्चर्य व्यक्त केल्याचे पाहायला मिळाले. नाना लिपारे यांनी विट्यासारख्या छोट्या शहरात पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात अत्याधुनिक फोटो स्टुडिओ उभा केला आहे आणि याच फोटो स्टुडिओच्या माध्यमातून या डॉक्टर वधूवरांच्या लग्नात नाना लिपारे यांनी गजब कामगिरी करत परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. फोटोग्राफी क्षेत्रातील सर्वसाधारण परिस्थिती पाहिली तर लग्न समारंभ असो किंवा अन्य कार्यक्रम असो, अशा कार्यक्रमांमधील फोटो किंवा व्हिडिओ हे कार्यक्रम झाल्यानंतर अनेक दिवसांनंतर ग्राहकांना दिले जातात. कारण फोटोशूट करण्यापासून सदर फोटो प्रिंटिंग होईपर्यंत अनेक प्रक्रिया होत असल्याने अल्बम तयार होण्यास विलंब लागतो, ही वस्तुस्थिती आहे. परंतु विट्यातील समर्थ फोटो स्टुडिओने आपल्या अत्याधुनिक स्टुडिओच्या माध्यमातून फोटोग्राफी क्षेत्रात अक्षरशः इतिहास घडवला आहे. त्यानुसार सोशल मीडियाच्या जमान्यातील मागणीनुसार लग्नातील व्हिडिओच्या स्टेटससाठी लागणाऱ्या रील्स समर्थ स्टुडिओने अत्याधुनिक यंत्रणा वापरून डॉक्टर वधूवरांच्या नातेवाईकांना चक्क लग्न सुरू असतानाच उपलब्ध करून दिल्या. या कामगिरीनंतर अनेकांच्या भुवया उंचावल्याचे देखील पाहायला मिळाले. लग्न सुरू असताना लग्नातील व्हिडिओचे रील्स आणि लग्नादिवशी केवळ तीन तासात वधूवरांना आपल्या लग्नातील फोटोचा आणि दर्जेदार क्वालिटीचा अल्बम उपलब्ध करून देणारा समर्थ फोटो स्टुडिओ महाराष्ट्रातील पहिला स्टुडिओ ठरला आहे. सुप्रसिद्ध फोटोग्राफर नाना लिपारे यांनी विट्यातील कराड रस्त्यावरील हर्ष एंटरप्राइजेसच्या वरील दुसऱ्या मजल्यावर पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि अत्याधुनिक मशिनरीयुक्त असणारी समर्थ फोटो अल्बम लॅब उभा केली आहे. आणि याच फोटो लॅबच्या माध्यमातून आणि सोबत असणाऱ्या आपल्या तब्बल बारा अनुभवी सहकाऱ्यांच्या मदतीने ही मोठी कामगिरी केली आहे. त्यामुळे लग्नाच्या दिवशी तत्पर सेवा देऊन वधूवरांसोबत त्यांच्या लग्नाचा फोटो अल्बम घरी घेऊन जाण्याची यंत्रणा उभा करणाऱ्या आणि फोटोग्राफी क्षेत्रात नवा इतिहास घडवणाऱ्या समर्थ फोटो स्टुडिओचे परिसरातून भरभरून कौतुक होत आहे.
ग्राहकांनी देखील आपल्या शुभकार्याच्या तत्पर सेवेसाठी ब्याण्णव सत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव बावन्न या क्रमांकावर संपर्क करावा, असे आवाहन यावेळी नाना लिपारे यांनी केले आहे.
समर्थ फोटो स्टुडिओ जी मी चालू केलेला आहे नव्याने, तर त्याचा मूळ जे उद्देश असा आहे की लोकांना वेळेत कामे मिळावीत, या हेतूनेच मी हा स्टुडिओ चालू केलेला आहे. नाही तर स्टुडिओमध्ये न्यूबॉर्न बेबीची फोटोग्राफी असेल, किड्स फोटोग्राफी असेल, तुमचं मॅटर्निटी शूट असेल, परत ना वेडिंगचं असेल, अल्बम असतील वेडिंगचे, त्या सर्व सुविधा एका छताखाली कशा देता येतील आणि वेळेत लोकांचा लोकांना त्या सेवा कशा पुरवता येतील ह्याच्यासाठी हा उद्देश ठेवूनच मी हा व्यवसाय इथं चालू केलेला आहे. सोळा जूनला तर श्रीमंगल कार्यालयामध्ये एक शाही विवाह झाला, ग्रँड वेडिंग झालं. तर तिथं समर्थच्या स्टुडिओमधल्या सर्व टीमला तिथं अपॉइंट केलेलं होतं आणि त्या कस्टमरची आमच्या मागणी अशी होती की त्यांना सेम डेला सेम वेडिंग अल्बम त्यांना पाहिजे होता. तर त्यांची तशी रिक्वायरमेंट होती, त्याच्यासाठी आम्ही त्यांना प्रयत्न करू म्हणून सांगितलं. तर ते प्रयत्न आमचे यशस्वी झाले. त्यांना स्टेजवर असतानाच आम्ही त्यांना तिथं अल्बम तो प्रेझेंट केला, त्यातून त्यांना त्यांनासुद्धा आनंद झाला. त्याचबरोबर आमच्यासुद्धा टीमचं कष्ट जे काय होतं दहा बारा लोकांचं ते सुद्धा द्विगुणित झालेलं आहे. सर्वसाधारणपणे माझ्या माहितीप्रमाणे ऑल महाराष्ट्रामध्ये तरी असे कोणी लग्नाच्या दिवशी त्या विवाहाचा अल्बम रेडी करून कोणी दिलेला नसावा आणि तो प्रयत्न आम्ही यशस्वी केलेला आहे. हे झालं फोटोग्राफीच्या बाबतीत. तसंच व्हिडिओग्राफीच्या बाबतीत सुद्धा आम्ही सेम डेला रील्स असतील, स्टेटस असतील, हायलाईट असतील, ह्या सगळ्या त्या स्टे सेम डेला आम्ही द्यायचा प्रयत्न करतो आणि देत आहोत. सर्व अपडेट आत्ताच्या नवीन सर्व टेक्नॉलॉजी, मग ते फोटो एडिटिंग असो, व्हिडिओ एडिटिंग असो, ह्या सर्व सोयी सुविधा मी एका छताखाली सगळ्या आणलेल्या आहेत आणि त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसेच माझ्या व्यवसाय बंधू मित्रांनासुद्धा ही सेवा मला कशी अजून जास्त जलद गतीनं देता येईल त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. आजच्या लग्नामध्ये जो आपण लग्नाच्या दिवशी अल्बम जो दिला तर तो अल्बम तयार होण्यामागे माझ्या समर्थ टीमचे एक दहा ते बारा जे फोटोग्राफर आहेत यांचं सगळ्यांचं मोलाचं सहकार्य आहे, त्यांच्यामुळे मी हे सगळं करू शकलो. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणलं महत्त्वाची तर आज ह्या सर्व फोटोग्राफर जे माझ्या टीममध्ये आहेत त्यांचा फोटोग्राफी क्षेत्रातला डिप्लोमा झालेला आहे, फुल एज्युकेटेड आहेत, फुल ग्राउंडवर काम करतात व्यवस्थित पद्धतीनं, कस्टमरबरोबर कम्युनिकेशन व्यवस्थित पद्धतीनं असते, त्याचा फीडबॅक घेतात व्यवस्थित. दुसरी गोष्ट म्हणाल तर ते ड्रेस कोडपासून काळजी घेतात स्वतःची. आपल्यामुळं त्या लग्नात कशा पद्धतीनं रुबाब वाढेल याची समर्थ टीम क काळजी घेत असते. आम्ही समर्थ फोटो स्टुडिओची जी टीम आहे ती एखादे ऑर्डर असेल आम्हाला, वेडिंगची असो कोणतीही असो, तर त्याच्यावर पहिला स्क्रिप्टिंग केलं जातं. आमच्या टीममध्ये त्याचं डिस्कशन केलं जातं आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्या फील्डवर फील्डवर काम करताना त्या स्क्रिप्टिंग स्क्रिप्टनुसारच काम केलं जातं. त्याच्यामुळं त्याचे आउटपुट चांगल्या पद्धतीने निघतात. ह्यो आमचा रिझल्ट आहे आजपर्यंतचा आणि मला अभिमान आहे माझ्या टीमवर. पश्चिम महाराष्ट्रात समर्थ फोटो स्टुडिओमध्ये अत्याधुनिक सोयीसुविधा आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण इथं सर्व लोकांना स सेवा द्यायचा प्रयत्न करत आहोत. तरी आपल्या आठवणींचा ठेवा जपून ठेवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Samarth photo album lab, Karad road, Yashdeep mobile शॉपीसमोर, second floor, Vita.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.